नक्षलवाद्यांशी संबंधित असल्याचे सांगत दिल्ली विद्यापीठातील रामलाल कॉलेजमध्ये इंग्रजी शिकवणाऱ्या जी एन साईबाबा यांना दोन हजार चौदामध्ये अटक करण्यात आली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायमूर्ती रोहित देव आणि न्यायमूर्ती अनिल पानसरे यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. नऊ मे दोन हजार चौदाला साईबाबांना अटक करण्यात आली होती. त्यांच्यासोबत जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचा विद्यार्थी हेम शर्मा, महेश तिर्की, पांडू नरोटे, विजय तिर्की, प्रशांत राही यांना सुद्धा अटक करण्यात आली होती. एकोणीसशे नव्वद पासून आरक्षणाच्या चळवळीत साईबाबा सहभागी होत होते. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मूळचे आंध्र प्रदेशमधील असणारे साईबाबा दोन हजारमध्ये हैदराबाद येथून दिल्लीत आले. तेव्हापासून हे दिल्ली विद्यापीठाच्या रामलाल कॉलेजमध्ये इंग्रजी शिकवायचे. त्यांचे शरीर नव्वद टक्के अपंग आहे. व्हीलचेअरशिवाय ते कुठेही जाऊ शकत नाही. नव्वदच्या दशकापासून साईबाबा वेगवेगळ्या चळवळीत सहभागी होत होते. एकोणीसशे नव्वदमध्ये आरक्षण बचाव चळवळ सुरू झाली होती. साईबाबा त्यात सहभागी झाले होते. त्यानंतर साईबाबा यांनी आंध्र प्रदेश पोलिसांच्या विरोधात आंदोलन केले होते. आंध्र पोलीस हे नक्षलवाद्यांचे आणि निरपराध लोकांचे एन्काउंटर करत असल्याचा आरोप केला होता. तसेच दिल्लीत आल्यावर त्यांनी All India People Resistance Forum A I P R F संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कामाला सुरुवात केली. ए I P R एफच्या कार्यकर्ता म्हणून ते काश्मीर आणि ईशान्येतील दलित आदिवासीसाठी काम करत होते. यासाठी ते काही हजार किलोमीटर व्हीलचेअरवर चालले होते. दोन हजार नऊमध्ये केंद्र सरकारच्या वतीने ग्रीन हंट चळवळ सुरू करण्यात आली होती. तेव्हा पहिल्यांदा साईबाबा यांना नक्षलवादी चळवळीशी संबंधित असल्याचं कारण देऊन अटक करण्यात आली होती. तर दुसऱ्यांदा म्हणजेच दोन हजार चौदामध्ये परत साईबाबाला नक्षलवाद्यांशी निगडीत असल्याचा आरोप ठेवून अटक करण्यात आली होती. गडचिरोली येथील सेशन कोर्टाने दोन हजार सतरामध्ये साईबाबांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. देशविरोधी कारवाई आणि नक्षलवाद्यांशी संबंध असल्याचे आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आले होते. विजय राही यांना दहा वर्षाची शिक्षा आणि साईबाबा आणि इतरांना दहा वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली होती. यानंतर साईबाबा हे उच्च न्यायालयात गेले होते. पाच वर्षानंतर न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली. साईबाबा यांच्यावर कुठले आरोप ठेवण्यात आले होते? साईबाबा हे तरुणांना परदेशातील समविचारी संघटनांना आणि भारत संघटनांबरोबर जोडण्यासाठी प्रयत्न करत होते. आंध्र प्रदेशातील अमलापुरमपासून ते अबुजमध जंगलापर्यंत तसेच नेपाळ आणि श्रीलंकासारख्या देशांमध्ये त्यांचे नेटवर्क असल्याचा आरोप पोलिसांनी ठेवला होता.
जी एन साईबाबा यांनी दोन हजार पाचमध्ये Revolutionary Democratic Front R D F या संघटनेत सामील झाले होते. आंध्र प्रदेश सरकारने या संघटनेवर बंदी घातलेली आहे. नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीच्या सदस्य अनुराधा धांडे यांच्या नावाने एक पॅनल तयार करण्यात आले होते. त्यात पॅनल साईबाबा यांचे नाव होते. त्यामुळे ते पहिल्यांदा प्रकाश झोतात आले होते. दोन हजार तेरामध्ये संसदेवर हल्ला झाल्यानंतर माओवादी केंद्रीय समितीच्या वतीने एक समिती स्थापन केली होती. या समितीचं काम होतं ते म्हणजे राजकीय कैदी यांना सोडवण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली होती. ही समिती स्थापन करण्यासाठी साईबाबा यांनी मदत केली होती. या काळात त्यांनी England, Holland, Germany, Brazil, America आणि हाँगकाँग या देशात जाऊन समविचारी लोकांची आणि काही संस्थांची भेट घेतली होती. तसेच भारतातील काही संघटनाही त्यांना जोडून दिले होते. जर्मनीतील जर्मन मार्क्सिस्ट आणि लेनिनिस्ट संघटनेच्या वतीनं घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला साईबाबा यांनी हजेरी लावली होती. तसेच नक्षलवाद्यांकडून पोलिसांवर काही हल्ले झाले होते. या सगळ्या घटनांचे मास्टर माइंड हे साईबाबा होते असा आरोप पोलिसांनी केला होता. पाच वर्षानंतर साईबाबा यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.